असं आहे की राज्य सरकारने अनेक गोष्टी जाहीर केल्या, त्याची अंमलबजावणी झाली तर तक्रार असायचं काही कारण नाही. पण साधारणतः माझा जो अनुभव आहे की अंदाजपत्रक आत्ता मांडल्याच्या नंतर लगेचच आठ दिवसामध्ये नवीन पुरवठा मागण्या म्हणजे अंदाजपत्रकाच्या बाहेर अधिक लागणारी रक्कम ही मागावी लागते किंवा मागण्याची भूमिका सरकार घेतं आणि त्याच्यामध्ये या सगळ्या योजना आहेत. अंदाजपत्रक याचा अर्थ काय? अंदाजपत्रक याचा अर्थ वर्षभर राज्य सरकार जे विविध प्रकारचे कार्यक्रम घेऊन राज्य चालू इच्छितो त्यासाठी लागणारा अर्थकारणाचा विषय हा अंदाजपत्रकाच्या मान्यतेतून पुरा होतो. आपण पुरवठा मागण्या सुद्धा घेतो, पण साधारणतः अंदाजपत्रक एकदा मांडल्याच्या नंतर बंद झाल्याच्या नंतर पाच सहा महिन्यांनी आणखी काही नवीन गोष्टी करायच्या असल्या तर पुरवणी मागण्या ही करण्याची पद्धत आहे. इथं काय झालं आहे की अंदाजपत्रक मांडलं आणि आठ दिवसात पुरवणी मागण्या आणि पुरवणी मागण्या खरं म्हणलं तर हा कालावधी हा अतिशय कमी आहे, पण ठीक आहे, सरकार त्याचं माझं काही म्हणणं नाही. पण ज्या मागण्या या कार्यक्रमाच्यासाठी आपण करतो त्या कार्यक्रमाची एकंदर लागणारी रकमेची गरज आणि शासनाकडे आत्ता असलेली निधी याच्यामध्ये जर प्रचंड अंतर असेल तर त्याची अंमलबजावणी किती होईल हे सांगता येत नाही. अनेक गोष्टी त्यांनी जाहीर केल्या. मुलींचं वरचं शिक्षण हे सगळं मोफत केलं, चांगली गोष्ट आहे. पण मला शैक्षणिक संस्थांची चिंता आहे, कारण मोफत शिक्षणाचा सगळा खर्च सरकार देणार हे सरकारने जाहीर केलं आणि आत्ताच लक्ष्मणराव मानेंच्या संस्थेमध्ये आपल्याला अनुभव आहे की पाठीमागच्या दोन दोन वर्षाचं देणं त्यांचं अनुदान हे अद्याप आलं नाही. आता या लहानशा संस्थेमध्ये दोन वर्ष अनुदान द्यायला सरकारला उशीर होतो, तर सबंध राज्यामध्ये सगळ्या मुलींच्या शिक्षणाच्या संबंधीचे जे खर्च आहे ते वेळेवर मिळेल का नाही याची शंका आहे आणि तो नाही मिळाला तर शैक्षणिक संस्था चालवणं या अडचणीचं होऊन बसेल. पण या सगळ्या गोष्टी जाहीर केल्या, असं बघूया काय काय त्याच्यात होते.
साहेब, दुपारी त्यांनी घोषणा केली आणि रात्री जी आर काढला, त्यामुळे महिलांच्या गर्दी झाली आणि आता पुन्हा त्यांनी नियम बदलला आहे, त्याबाबत काय म्हणाल आपण?
असं आहे की गर्दी होणारच. माझं तर सगळ्या महिलांना किंवा सामाजिक जीवनात काम करणाऱ्या सगळ्यांना आव्हान आहे की या महिलांना योग्य मार्गदर्शन करा, त्यांना फॉर्म त्यांचा भरून द्या, त्यांना त्या केंद्रावर घेऊन जा आणि त्यांचा फॉर्म सादर करा. समाजाच्या सार्वजनिक जीवनात काम करणाऱ्या सगळ्या घटकांनी हे कामच पुढच्या दहा दिवसात करावं की या सगळ्या महिलांचे फॉर्म भरून सरकारचं दाखल करणं.
वाघनख्या या निळवून आणल्या जात आहेत, त्याबाबत काय तुमचं मत? वाघनख्या.
वाघनखे जे आहेत ते ओरिजिनल नाहीत असं काही जणांचा संशोधनाने सांगितलं.
त्याच्यावरनं वाद सुरू आहे.
असं आहे की इंद्रजित सावंत यांचं इतिहासातलं ज्ञान याची मला कल्पना आहे आणि ते अभ्यासू आहेत, त्यांचं योगदान आहे आणि त्याच्यात त्यांचं मत आहे. मी काही इतिहास तज्ञ नाही आणि त्यामुळे ज्याचा जाणकार असं जे मत आहे हे मत एकदम दुर्लक्षित करू नये.
त्या तुतारीबाबत आपण निवडणूक आयोगाकडे हे केलेले आहे. आपल्या पेचेच्या हॉटेलमध्ये मी सांगितलं की तुतारी अपक्षांची आहे, त्याबाबत तुतारी चिन्ह.
आणि आम्ही आमच्या आमच्या त्रिफाणी तुतारी असं नाही, तुतारी वाजवणारा माणूस ही आमची खूण आहे. त्या खुणेचा गैरप्रचार काही लोकांनी केला आणि त्याचा परिणाम मतदानावर झाला. आता उदाहरणार्थ नाशिक जिल्ह्यामध्ये एक आदिवासी सीट, त्या ठिकाणी आदिवासीमध्ये काम करणारे आदिवासी समाजाचे भगरे सर म्हणून आमच्या पक्षाचे उमेदवार होते, ते निवडून आले, पण त्यांना एकंदर मतं पडली, त्याची एक लाख मतं वाया गेली एफ I N तुतारी या गोष्टीवर. माझ्या मते सातारची जी जागा आहे तिच्यामध्ये सुद्धा असा प्रकार झाला. वीजमध्ये आमचा उमेदवार निवडून आला, पण त्याचे पंचावन्न हजाराच्या आसपास होतं. या पिफाणी तुतारी या गैरसमज झाला आणि म्हणून आम्ही इलेक्शन कमिशनच्याकडे आणि सुप्रीम कोर्टामध्ये गेलेलो होतो. त्याची काल तारीख होती. आणखी दोन तीन विषय होते. एक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा जो आम्ही लोकांनी स्थापन केला, नंतर हा पक्ष घेऊन आमच्यातले काही सहकारी गेले आणि निवडणूक आयोगाने त्यांना मान्यता दिली आणि त्यामुळं पक्ष चिन्ह या सगळ्या गोष्टी आमच्या हातातून गेल्या होत्या. पण आम्ही कोर्टातून लढाई केली, आम्हाला तुझी म्हणजे तुतारी वाजवणारा माणूस ही खूण दिली गेली आणि नाव राष्ट्रवादी, त्याच्यामध्ये SharadPawar हा शब्द घालणं कंपल्शन इलेक्शन कमिशनने केलं. त्याची केस काल होती. आणखीन एक गोष्ट होती की जो राजकीय पक्ष निवडणूक आयोगानं मान्य केला त्याला पक्ष म्हणून काही सवलती असतात. पक्ष चालवायला लोकांची मदत घ्यायचा अधिकार असतो, तो आम्हाला नव्हता. आणि म्हणून आम्ही कोर्टात त्या इलेक्शन कमिशन
निर्णय दिलाय की स्वखुशीने जी देणगी अ, देतात ती स्वीकारू शकता आपला पक्ष. एक प्रकारे एक अ, चांगला अ, निर्णय म्हणायचा. हा एक निर्णय चुकीचा वाटत असला तर.
नाही, ते ठीक. म्हणजे आता महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक आहे आणि त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय आमच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे आणि उपयुक्त आहे.
मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये सरकार दिशाभूल करत आहे असा आरोप जरांगे पाटलांनी केला.
असं आहे की त्या संबंधीची काल मला नोटीस मिळाली महाराष्ट्र सरकारच्याकडून की आज बैठक आहे. मी त्यांना कळवलं, काल मी सांगलीत होतो आणि त्यामुळे लगेचच्या लगेच आजच्या बैठकीत जाणं शक्य नव्हतं. त्यांनी आधीच पूर्ण सूचना केली आणि यातनं मार्ग काढायची भूमिका मनापासून स्वीकारायची तयारी केली तर त्याच्यामध्ये सहकार्य करण्याची भूमिका राहील. पण मला माहिती नाही आता काय होणार आहे, कारण आज मुंबईतसुद्धा अतिवृष्टी झाल्याची बातमी आहे, त्यामुळं कालचं विधानसभेचं कामसुद्धा झालं नाही असं वाचण्यात आलं आहे. त्यामुळे आजची बैठकचं काय होईल माहिती नाही, कदाचित ते कळवतील संध्याकाळी या, पण एकदम मला आत्ता सांगता येणार
साहेब, अं, राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे काही आमदार तुमच्या संपर्कात आहेत का? विधान परिषदेच्या विधान अं, परिषदेच्या अनुषंगाने काही त्याचा फायदा तुम्हाला होईल का या संदर्भात?
नाही. माझ्या संपर्कात कोणी नाही आणि मी त्याच्यात लक्ष देत नाही, पण जयंत पाटलांना लोक भेटतात याची माहिती माझ्याकडे आहे. त्याचा आउटकम काय येईल ते उद्याचं मतदान झाल्यावर कळेल.
अं, एक एक एक
चलूया.
साहेब, लोकसभेला दोनशे पारचा नारा दिला, पण आता विधानसभेला शंभर पार बी भरत नाही, एवढी त्यांनी दहशत घेतली का?
दोनशे पाच कसं, विधानसभेला लोकसभेला चारशे चौदा, कारण नरेंद्र मोदी सगळीकडे चारशेच्या खाली काही बोलतच नव्हते, आणखी अनेक गोष्टी सांगत होते.
चारशे पार.
खरं म्हणजे तर देशाच्या प्रधानमंत्र्यांनी एखादी भूमिका लोकांच्या समोर मांडताना ती राष्ट्रहिताची याचं भान हे ठेवलं पाहिजे होतं.
पण ज्या पद्धतीची भाषणं प्रधानमंत्र्यांनी केली त्यामधून जातीय आणि धर्माची शक्ती त्या उफाळून याव्यात, समाजा समाजामध्ये एक प्रकारचं दहशतीचं वातावरण व्हावं आणि त्यामधून निवडणुका आपण कराव्यात हे सूत्र त्यांनी ठेवलं होतं. पण या देशाचा सामान्य माणूस आम्हा राजकारण्यांच्यापेक्षा तो अधिक शहाणा आहे आणि त्यामुळं संविधानाचा प्रश्न येऊ, ही घटना संविधान त्याचा बचाव करण्याचा निर्णय आणि अतिरेकीपणानं निवडणुकीमध्ये लोकांच्या समोर जाऊन एका चुकीच्या रस्त्यावर देशाला नेणं हा जो प्रयत्न होता हा सामान्य मतदाराने हाणून पाडला. माझी खात्री आहे की उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा राज्यामध्ये या संदर्भात जे करण्याची गरज आहे तो इथला मतदार करेल.
साहेब, आपण आषाढी वारीसाठी जाणार आहोत.
साहेब, साहेब, बच्चू कडू यांची प्रहार संघटना, बच्चू कडू यांची प्रहार संघटना, परत अ, छत्रपती कोल्हापूरच्या आहेत त्यांची संघटना, आम आदमी पक्ष आणि रविकांत तुपकर हे एकत्र vidhansabha लढणार आहेत अशी काही बातम्या पुढे येत आहेत. याचा काही फरक या निवडणुकांना पडेल का?
अशी काही माहिती नाही मला, असे काही लोक भेटले पण माहिती नाही.
सर, एक फक्त शेवटचा पवार सर, एक फक्त घरातल्या लाडक्या बहिणीकडे दुर्लक्ष करायचं आणि बाहेरच्या लाडक्या बहिणींना निधी द्यायचा, जो काही फंड आहे तो या आगामी निवडणुकांमध्ये काही त्याचा उपयोग होईल असं वाटतंय का?
आमच्या वेळेला कुठल्या कॉलेजला बहिणीला द्या. चला.